ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडमध्ये महिलांसाठी विविध कार्यक्रम गुरुवर्य नरहर बळवंत पाटील वाचनालयाच्या वतीनं आयोजन. अर्जुनवाड येथे गुरुवर्य नरहर बळवंत पाटील सार्वजनिक वाचनालयामार्फत जागतिक महिला दिन व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुण्यतिथीनिमित्त महिलांसाठी विविध कार्यक्रम घेण्यात आले.
यामध्ये अनुक्रमे रांगोळी स्पर्धेत प्रथम क्रमांक कुमारी शर्वरी पाटील, द्वितीय क्रमांक सौ सुप्रिया चौगुले, तर तृतीय क्रमांक सौ स्वाती सावंत, तर पाककला स्पर्धेत प्रथम क्रमांक सौ स्वाती पाटील, द्वितीय क्रमांक सौ भाग्यश्री हेगाण्णा, तृतीय क्रमांक सौ मुक्ता पाटील, तर वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक सौ नीता गायकवाड, द्वितीय क्रमांक सौ भाग्यश्री हेगाण्णा, तर तृतीय क्रमांक कुमारी प्राची मांगुरकर, तसेच संगीत खुर्ची स्पर्धेत प्रथम क्रमांक सौ स्फूर्ती पाटील, द्वितीय क्रमांक सौ अश्विनी महाडिक, तर तृतीय क्रमांक कुमारी मुग्धा पाटील अशा स्पर्धक विजेत्यांना बक्षीस देण्यात आलं. स्पर्धेचे उद्घाटन सौ आदर्शा चौगुले व राजश्री चौगुले यांनी केलं व अध्यक्ष म्हणून सौ मीनाक्षी हेगण्णा या होत्या, तर प्रमुख पाहुण्या म्हणून सौ स्वाती माने, डायरेक्टर, ब्रिलियंट स्कूल, शिरोळ या होत्या. कार्यक्रमाचे नियोजन व सूत्रसंचालन ॲडव्होकेट सौ शरयू पाटील यांनी केलं. प्रास्ताविक कुमारी शर्वरी पाटील तर सौ वैशाली पाटील यांनी केले. यावेळी अविता करे, नंदा ढवळे, माजी सरपंच राजश्री चौगुले, सरला सूर्यवंशी, उज्ज्वला अक्कीवाटे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. राहुल मंगुरकर यांच्यासह सार्वजनिक वाचनालयाचे सर्व संचालकांनी मोलाचे सहकार्य केले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड.